श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर हे बघा, अक्कलकोटला इतक्या साऱ्या स्वामींच्या मूर्ती आहेत. तर तुम्ही बघू शकता प्रत्येक फोटोमध्ये, प्रत्येक मूर्तीमध्ये स्वामींच्या हातामध्ये ती गोटी आहे. तर बरेच जण म्हणतात गोटी हातात असलेली मूर्ती आपण घेऊ नये आणि ती मूर्ती घेतल्याने आपल्या घरामध्ये असं वाईट काही घडतं. तर माझं मत तर असं आहे की माझ्याकडे जी पहिली मूर्ती होती ती माझ्या मुलाकडनं फुटली. तीही मूर्ती स्वामींच्या हातामध्ये ती गोटी होती आणि ही मागच्या वर्षी मी जी मूर्ती आणली आहे तर तिच्याही हातामध्ये गोटी आहे. तर माझा तर अनुभव असा आहे की ती मूर्ती होती म्हणून माझ्या मुलाचा जीव वाचला, माझा मुलगा तर संकटातनं बाहेर पडला आहे. असं काही नाही आहे की हातात गोटी असणं किंवा नसणे शुभाशुभ आहे. तर स्वामी माऊली आपल्या घरामध्ये आपल्याबरोबर आहेत, सॉरी त्यांच्या घरामध्ये ते आपण त्यांच्याबरोबर आहोत. याच्यासारखं भाग्य मी तर म्हणते कुठंच नाही आहे. तर तुम्ही मनात काही विचार आणू नका आणि स्वामी सेवा करा.